पुण्यातील कोथरूड परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं एका उच्चशिक्षित दाम्पत्याला तब्बल 14 कोटीचा गंडा घातला गेला आहे. मागील 7 वर्षांपासून त्यांची फसवणूक सुरू होती. अंगात शंकर महाराज येतात अशी बतावणी करून या दाम्पत्याला लुटलं गेलं आहे. ज्यावेळी या दाम्पत्याकडील पैसे संपले त्यावेळी आरोपींनी दाम्पत्याला इंग्लंडमधील घर आणि फार्महाऊस देखील विकायला भाग पाडलं. आता पीडित दाम्पत्याकडं राहिलेलं एकमेव घर विकण्यासाठी त्यांच्यावरती दबाव टाकला होता, पण त्यांनी घर विकण्यास विरोध केला. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. तर नेमकं घडलंय काय, प्रकरण काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात विशेष खास. तर मंडळी, दीपक खडके असं भोंदूबाबाचं नाव आहे. त्यानं वेदिका पंढरपूरकर या महिलेला हाताशी धरून ही फसवणूक केल्याचा आरोप आहे. तर दीपक डोळस असं फसवणूक झालेल्या तरुणाचं नाव आहे. ते एका मोठ्या IT कंपनीत इंजिनियर होते. त्यांची पत्नी शिक्षिका आहे. त्यांनी काही वर्षाआधी इंग्लंडमध्ये नोकरी केली होती. तिथं त्यांनी स्वतःचं घर आणि फार्महाऊस देखील खरेदी केलं होतं. आता त्यांना आयुष्यभराची कमाई गमवावी लागली आहे. कोट्याधीश असलेलं हे दाम्पत्य भोंदूगिरीच्या नादी लागून आता रस्त्यावर आलं आहे. दीपक डोळस यांना 2 मुली आहेत. त्या नेहमी आजारी असतात. त्या बऱ्या व्हाव्यात यासाठी 2018 साली आरोपी दीपक खडकेच्या दरबारात गेले होते. त्यावेळी वेदिका पंढरपूरकर हिनं तिच्या अंगात शंकर महाराज येतात अशी ॲक्टिंग केली. विश्वास संपादन करून तुमची संपत्ती आमच्याकडे दिल्यास तुमच्या अंगातसुद्धा शंकर महाराज येतील असं सांगून दोघांनी बँकेतील सर्व पैसे आणि ठेवी वेदिका यांच्या खात्यात वळत्या करायला लावल्या. मात्र तरीही डोळस यांच्या मुली बऱ्या झाल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी खडके आणि पंढरपूरकर यांच्याकडे विचारणा केली. त्यावेळी त्यांनी तुमच्या घरात दोष आहेत असं सांगितलं. डोळस हे काही वर्ष इंग्लंडमध्ये नोकरी करत होते. त्यामुळे त्यांचं इंग्लंडमध्ये देखील घर होतं आणि फार्महाऊसही खरेदी केलेलं होतं. ते इंग्लंडमधील घर आणि फार्महाऊस त्यांना विकायला लावण्यात आलं आणि ते पैसे देखील पंढरपूरकर हिच्या खात्यात वळते करण्यात आले. त्यानंतर डोळस यांना त्यांचा पुण्यातील फ्लॅट आणि प्लॉट विकण्यास सांगण्यात आलं आणि ते पैसे देखील हडप करण्यात आले. आपल्या दोन लहान मुली बऱ्या होतील या अपेक्षेनं डोळस सर्व करत होते. मात्र मुली बऱ्या होत नाहीत असं लक्षात आल्यावर त्यांनी पुन्हा खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांच्याकडे विचारणा केली. यावेळी त्यांनी त्यांच्या राहत्या घरात दोष असल्याचं सांगितलं. मात्र आता राहण्यासाठी एकमेव घर उरलं असल्याचं डोळस यांनी सांगितलं आणि घर विकण्यास असमर्थता दर्शवली. त्यानंतर डोळस यांना ते घर तारण ठेवून घरावर लोन काढण्यास सांगण्यात आलं. त्यानंतर पर्सनल लोन देखील काढण्यास सांगण्यात आलं. हा सगळा पैसा दीपक खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांनी हडप केला आणि त्या पैशातून कोथरूड येथील महात्मा सोसायटीत यांनी आलिशान बंगला खरेदी केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दीपक डोळस यांची फसवणूक झालेली आहे.